नमस्कार. जसं ग्राहकाला योग्य वस्तू, खरी गोष्ट, खोटी गोष्ट ओळखता यावी, तसं नागरिकांना खरा स्पीड ब्रेकर, खोटा स्पीड ब्रेकर, कायदेशीर स्पीड ब्रेकर, बेकायदेशीर speed breaker, scientific, unscientific speed breaker कसा ओळखायचा तुम्हाला दाखवतो. असं जेव्हा पण स्पीड ब्रेकर बनवला जातो त्याला पांढऱ्या पट्ट्या बसवायला लागतात आणि जो स्पीड ब्रेकर पंधरा फुटापेक्षा कमी लांबीचा असेल आणि पाच ते सहा इंचापेक्षा जास्त उंचीचा असेल त्याला बेकायदेशीर म्हणतात. मी तुम्हाला मोजून दाखवतो म्हणजे तुम्हाला ओळखता येईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा फुटाचा असा ज ज्या स्पीड ब्रेकरवरनं गाडी उडत नाही, गाडी आदळत नाही, माणूस त्याच्यावर उडून खाली पडत नाही आणि माणूस मरत नाही, त्याला म्हणतात खरा स्पीड ब्रेकर. जर असा तुमच्या परिसरात स्पीड ब्रेकर असेल तो कायदेशीर आहे, तो सरकार मान्य आहे. याच्या व्यतिरिक्त जे काय स्पीड ब्रेकर तुम्हाला तुमच्या परिसरात दिसतील ते बेकायदेशीर आहेत. प्रशासनाला लक्षात आणून देऊन तसे बेकायदेशीर सगळे स्पीड ब्रेकर काढा आणि माणसांचं अपघात वाचवा, गाड्यांचे अपघात वाचवा आणि आपला देश पुढे नेण्यासाठी छानपैकी मदत करा. स्पीड ब्रेकर असं असतं बघा, गाडी आपटते का बघा, हा बघा, दुसरी गाडी आलेली आहे. येस, असं.